हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, माग कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे गळे आहेत तर ते गळे कसे कट करायचे, आकार कसा द्यायचा हे बघितलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनव्हासवरती गळा कट करून तो स्टिच कसा करायचा हे बघणार आहोत. तर इथे बघू शकता मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि वरती अडीच इंच आणि उंची जी आहे गळ्याची तर ते मी सहा इंच घेतलेली आहे, कारण गळा हा छोटा आहे आणि हा गळा जो आहे तर तो मी ड्रेसवरती अटॅच करणार आहे. ड्रेसचा गळा जो आहे तर तो पुढच्या बाजूने छोटाच असतो, तर आपण आपल्या थोडंसं मनावर घेऊ शकतो, सहा साडेसहा सात घेऊ शकतो गळा. परंतु इथं या कस्टमरला म्हणजे ज्या हा ब्लाऊज ड्रेस जो आहे तर तो कमी गळा हवा होता. तर इथे बघू शकताय मी साडेतीन साडेतीन इंच रेष मारून घेतली खालच्या बाजूने आणि वरती अशा प्रकारे रेष मारून घेतली. त्याच्यानंतर असा थोडासा कर्व आकार दिलेला आहे, म्हणजे हा गळा चांदणी आकार असं म्हणतात त्याला कोणी कोणी. तर जे आपण मार्किंग केलेलं होतं, आयताकृती लाईन मारलेली होती वर अडीच खाली अडीच, तर त्याच्यात थोडंसं बाहेर आलेलं आहे, फक्त अर्धा इंच बाहेर आलेलं आहे, बघू शकताय. त्याच्यानंतर मी एक्स्ट्रा वरती पुढं एक इंच ठेवून कट करून घेतला आहे गळा. आणि हे बघा मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्यावरती एक खूण करून घेऊन पलटी करून घेतलेला आहे गळा. आणि पलटी करून घेतली आणि परंतु काय झाले ते जे आपले चॉक आहे तर ते इकडं उमटत नाही कॅनव्हासवरती, तर त्यामुळं काय होतं आहे अशा वेळेला आपण काय करायचं, आता हे उमटलेलं नाही तर त्यावेळेला कॅनव्हास मी डबल पुन्हा फोल्ड केलं आणि पुन्हा फोल्ड करून पाठीमागच्या जे मार्किंग आहे त्याच्यावरूनच इकडच्या बाजूला मार्किंग करून घेतलं. तर अशा प्रकारे जर मार्किंग केलं आपण कॅनव्हासवरती तर दोन्ही गळा आहे तर तो व्यवस्थित येतो आपला गळा. तर इथं आता गळ्याचं मार्किंग झालेलं आहे कॅनव्हासवरती. तर आता इथं आपल्याला लागणार आहे ते दुसरा एक कपडा अस्तरवरती घेतलं तरी चालतं किंवा तुम्ही जे फोल्ड करतो आपण ड्रेसचं अस्तर त्याच्यामध्ये पण ठेवलं तरी चालतं, परंतु मी जे आहे तर ते आता ड्रेसचं डायरेक्ट चिटकावून हे शिलाई मारून घेतली त्या अस्तरला. परंतु आता मी ते अस्तर घेतलेलं आहे आणि अस्तरवरती आपलं जे कॅनव्हास आहे तर ते कॅनव्हास काय होतं, इस्त्री केलं की चिटक चिटकतं. तर ज्या बाजूने म्हणजे असं शायनिंगची बाजू असते म्हणजे तर ती बाजू आतल्या बाजूने ठेवायची आणि इस्त्री करायची, तर ते आपोआप कपड्याला जे आहे तर ते चिटकून जातं. तर आता आपल्याला हे अस्तर आहे तर ते चिटकून घ्यायचं आहे, मी चिटकून घेते. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी काय जो काही व्हिडिओ अपलोड करेल नवीन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल, इतरत्र व्हिडिओ शोधत बसण्याची गरज नाही. तर इथे बघू शकताय मी आता कॅनव्हास चिटकावून घेतले. आणि हो, तुम्ही जर माझ्या ऑलरेडी अगोदरच सबस्क्रायबर असाल, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही खरंच मला खूप छान सपोर्ट करताय. तर इथे बघू शकताय मी कॅनव्हास जे आहे तर ते इथं चिटकावून घेतलेलं आहे. इझिली चिटकून जातं, आपल्या इस्त्री वरून मारलं की चिटकून जातं. तर इथं आता कॅनव्हास चिटकावून घेतलेला आहे. आता तर कॅनव्हास इथं जे अस्तरचं कापड आहे तर ते एक्स्ट्रा झालेलं आहे, तर ते आता कट करून घ्यायचं आहे. फक्त अर्धा इंच ठेवायचं आहे तर ते फोल्डिंगसाठी, कारण काय होतं आपण व्यवस्थित असं फोल्ड केलं ना तर आपला जो गळा आहे तर त्या गळ्याला फिनिशिंग छान येतं. तर असेच जर तुम्हाला ब्लाऊजचे सुद्धा गळे पाहायचे असतील तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, न म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आपले नवनवीन येत जातील. आणि या अगोदरसुद्धा बरेच व्हिडिओ मी असे कॅनव्हास कसं जॉईंट करायचं काय नाही यावरती सुद्धा बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ब्लाऊजचे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि प्रत्येकाची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, ब्लाऊजचे डिझाईनचे, blouse cutting, stitching, paper cutting, त्याच्यानंतर स्लीवची, त्याच्यानंतर आपण उरलेले जे कात्रण असतं ब्लाऊज शिवून, ड्रेस शिवून, त्याच्यातून वेगवेगळं काय डी आय वाय करता येईल याचंसुद्धा वेगळं असा टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे एक वेगळी प्लेलिस्ट आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे, जे आहे ते ते उरलेलं फोल्ड करून. तर आता इथे मी शिलाई मारून घेते संपूर्ण. तुम्हाला मी सावकाश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण व्हिडिओ जर फास्ट झाला तर तुम्हाला समजणार नाही आणि जास्त पण मोठा व्हिडिओ करू शकत नाही, त्यामुळे मी बऱ्यापैकी सावकाश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही एकदाला दोनदा जरी व्हिडिओ पाहिला किंवा इकडं व्हिडिओ चालू ठेवला आणि तुम्ही इकडं कटिंग वगैरे स्टिचिंग करत राहिला तरी तुम्हाला ते म्हणजे blouse cutting, stitching, back neck सगळं शिकता येईल. तर इथं बघू शकता सुलट बाजूने मी ड्रेसवरती मध्य काढून घेतलेला आहे आणि सुलट बाजूने ही गळ्याची उलट बाजू ठेवलेली आहे बघा. आता जिथून आपण मार्किंग केलेलं होतं गळ्याचं तर तिथून गळ्यावरती मी अशा प्रकारे स्टिच करून घेते. आता इथे सावकाश असं स्टिच करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आता इथे टोक येतं त्या ठिकाणी आपल्याला सुई आतमध्ये ठेवून, गळ्याच्या आतमध्ये ठेवून आपल्याला दाब जो आहे तर तो उचलून घ्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, हे जे आपलं टोक आहेत व्यवस्थित येतात, जसे आपल्याला हवे तसे टोक येऊन जातात. तर इथं बघू शकताय मी आता गळासुद्धा आता स्टिच करून घेतलेला आहे.
आता याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, गळा एकदम छान आपला स्टिच झालेला आहे. एक अर्धा इंच सोडून आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे, गळ्याच्या आकारानं कट करून घ्यायचं आहे. आणि फक्त लक्ष ठेवायचं, कारण का काय होतं इथं टोकाच्या ठिकाणी कट करत असताना कात्री जर कार असेल तर बाहेर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतोवर काय करायचं, अशी मोठी कात्री घेण्यापेक्षा एक छोटी कात्री मिळते, ती छोटी कात्री ठेवू शकता. काय होतं हे बघा, अशा प्रकारे कट करताना एकदम पुढं जाऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर एक छोटी कात्री वापरा. आणि हे बघा अशा प्रकारे सगळीकडे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. तर आता हा गोल भाग आहे त्यामुळे आपल्याला सगळीकडेच कट्स मारून घ्यायचे आहेत. गोल भाग जर नसता तर आपल्याला फक्त जे टोक आहे तर त्या टोकावरती जरी तुम्ही कट मारून घेतला तरी चालतो. तर कट मारून घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतरही बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आतल्या बाजूने. आणि तुम्ही एक इस्त्री मारून घेतलं तरी छान बसतं. जर इस्त्री नसेल तुम्हाला किंवा मारायची भीती वाटत असेल इस्त्री, कारण काय होतं बऱ्याच वेळेला इस्त्री मारत असताना नवीन असल्यावरती ते जळण्याची शक्यता असते. तर त्या त्यावेळेला काय करायचं, हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, व्यवस्थित असं फोल्ड करायचं. आणि फोल्ड केल्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावरून एक टीप मारून घ्यायची आहे, दाब टीप म्हणतात त्याला. तर इथं टीप मारून घ्यायची, एक दोन रेषेचं अंतर ठेवून जरी टीप मारली तरी चालतं. फक्त टीप मारताना व्यवस्थित आपलं जे टोक वगैरे आहे, गळ्याचा आकार जे आहे तर ते व्यवस्थित आहे किंवा नाही हे बघून घ्यायचं. तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे टीप मारून घेते, दाब टीप. आणि टोकाच्या ठिकाणी इथे बघा सुई आपल्याला आतमध्ये ठेवून दाब उचलून नंतर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता आपला गळा एकदम छान असा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर हे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन शिकणाऱ्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नवनवीन व्हिडिओ मी रोज रोज घेऊन येण्याचा प्रयत्न करते, नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यामुळे तुमचं तुम्ही लाईक करा, म्हणजे मला नवीन व्हिडिओ आणायला आणखीन थोडंसं प्रोत्साहन मिळतं. तुमचं एका लाईकनेच मला प्रोत्साहन खूप छान मिळतं. तर एक लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत येऊन शेवटपर्यंत येऊन व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.